आज प्रेशर कुकरमध्ये परफेक्ट हॉटेल स्टाईल Kheema फक्त 10 मिनिटात बनवूया. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हॉटेल स्टाईल Kheema बनवण्यासाठी मी अर्धा किलो Kheema घेतलेला आहे. बघा, हा छान स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. यामध्ये बघा 1 चम्मच दही टाकायचा आहे. सोबतच आपल्याला आलं लसण आणि जिरे, आलं लसणची पेस्ट टाकायची आहे. जिरं टाकायचं आहे अर्धा चम्मच. सोबतच 1 चम्मच लाल मिरची पावडर टाकायचं, अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. काही पुदिन्याचे पत्ते घ्यायचे आहेत, ते पण यामध्ये छान असे कुस्करून टाकायचे आहे. पुदिन्याने अगदी छान याला टेस्ट येणार. आता बघा, याला छान फिरवून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट याला असंच ठेवून द्यायचं आहे. याला झाकून द्यायचं आणि 10 ते 15 मिनिट याला सोडून द्यायचं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. एका पॅनमध्ये खोबऱ्याचा किस घेतलेला आहे किंवा खोबरं तुम्ही किसून घ्या, घरात असलेलं चालेल. हे छान भाजून झालं की यामध्ये 1 चम्मच खसखस टाकायची आहे. आपल्याला खूप मसाले लागणार नाही आहे हा Kheema बनवण्यासाठी. अगदी सावजी स्टाईल छान असा झणझणीत असा हा Kheema बनवणार आहे. हे छान भाजून घेतल्यानंतर याला मिक्सरला आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे पाणी टाकून. बघा, आपण Kheema प्रेशर कुकरमध्ये करणार आहे, त्यासाठी तेल टाकून घेतलेलं आहे कुकरमध्ये. तेल छान गरम झालं की यामध्ये तेजपान टाकायचं आहे, काही मिरे टाकायचे आहे, स्टारफूल टाकायचं, मोठी विलायची आणि काही लौंग, सोबतच जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर हे सगळे छान मसाले होऊ द्यायचे आणि बारीक चॉप केलेला कांदा 1 वाटी टाकलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. बघा, अगदी मस्त कांदा गोल्डन ब्राऊन होतपर्यंत याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्येच आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे 1 चम्मच. सोबतच आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. बघा, कोथिंबीर टाकल्यानंतर यामध्येच आपल्याला जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे खाकस आणि खोबऱ्याचं, ते पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तोही यामध्ये टाकायचा आहे आणि आता याला छान असं फिरवून याला छान तेल सुटेपर्यंत याला होऊ द्यायचं आहे. हे सगळे मसाले छान असे शिजल्या गेले पाहिजे, आलं लसणाचा कच्चेपणा पण दूर झाला पाहिजे आणि याला मस्त असं तेल पण सुटलं पाहिजे. अगदी छान असं फिरवून घ्यायचं, मंद गॅसवर याला थोडा वेळ असं परतून घ्यायचं. हा Kheema अगदी बनवायला सोपा आहे आणि खायला तेवढाच टेस्टी लागतो. याला थोडं झाकण ठेवायचं आणि एखादा मिनिट याला छान असं शिजेपर्यंत किंवा तेल सुटेपर्यंत याला होऊ द्यायचं. बघा, एखाद्या मिनिटात याला छान असं तेल सुटायला सुरुवात होते आणि मसाले पण छान असे शिजून जाते. 3 चम्मच लाल मिरची पावडर आणि अर्धा चम्मच हळद टाकायची, 1 चम्मच धनिया पावडर टाकायचा, 1 चम्मच जिरं पावडर टाकायचा आहे. आता बघा, यामध्ये गोडा मसाला टाकायचा आहे 1 चम्मच. सोबतच यामध्ये 1 चम्मच मीठ टाकायचं आहे. मीठ आपण आधी पण टाकलं होतं, त्यामुळे मीठ अगदी बेताने टाकायचं. बघा, याला छान असं फिरवून घ्यायचं आणि अगदी तेल सुटेपर्यंत याला होऊ द्यायचं. बघा, आता जो आपण Kheema छान मॅरिनेट करून ठेवला होता तो यामध्ये टाकून द्यायचा आहे.
अगदी 10 ते 15 मिनिट आपण याला असा सोडून दिला होता खिम्याला, तो यामध्ये टाकून द्यायचा आहे. अगदी छान असा फिरवून घ्यायचा. आणि तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल रस्सेवाला तर याच्यात थोडं जास्त पाणी टाका. जर तुम्हाला सुका Kheema करायचा असेल तर अगदी थोडंसं पाणी टाका आणि शिजू द्या. कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या होऊ द्या. बघा, मला थोडंसं पातळ पाहिजे आहे त्यामुळे मी 1 ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि यामध्ये बघा अगदी छान असं फिरवून घ्यायचं आहे. एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की याला झाकण लावायचं आणि 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. मीडियम गॅसवर याच्या 5 ते 6 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता बघा 5 ते 6 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर पण छान थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूया. बघा याला मस्त अशी सावजी स्टाईल तर्री सुटलेली आहे आणि छान असा Kheema शिजलेला आहे. तुम्हाला मी दाखवत आहे. बघा अगदी हॉटेल स्टाईल मस्त असा तर्रीदार Kheema तयार झालेला आहे. तुम्हाला जर एवढा पातळ Kheema नसेल पाहिजे तर तुम्ही थोडंसं पाणी कमी टाकलं तरी चालेल. अगदी अर्धा ग्लास पाणी टाका, अगदी तेवढ्या याच्यात छान असा शिजून जाणार. कोथिंबीर टाकून अगदी याला छान असा फिरवून घ्यायचा आहे. आणि प्रेशर कुकरमध्ये 10 मिनिटांमध्ये असा Kheema तयार झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने जर बनवला तर Kheema खूप टेस्टी पण होणार आणि फार वेळ पण लागणार नाही बनवायला. बघा तुम्ही हा Kheema भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत सर्व करू शकता. अगदी पाव सोबतसुद्धा तुम्ही हा Kheema खाऊ शकता. बघा काढून घेतल्यानंतर Kheema अगदी मस्त तर्री आलेली आहे यालावर आणि हा Kheema अगदी बघताच तोंडाला पाणी येईल असा Kheema तयार झालेला आहे फक्त 10 मिनिटांमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेला बेल आयकॉन पण प्रेस करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.